नमस्कार सर्वांना, तुमचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये अंधश्रद्धा की श्रद्धा याबद्दल काही प्रश्न आहेत ते आपण आज या व्हिडिओमध्ये पाहूया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. एक, रात्री का घर झाडू नये? तर रात्री घर का झाडू नये असे आपले पूर्वज आपल्याला सांगत होते, पण त्यामागील कारण असे आहे की पूर्वी महिला हे खूप प्रमाणात दागिने घालत होते आणि पहिल्या काळी लाईट नसल्यामुळे एखादे दागिने रात्री झाडण्यामध्ये बाहेर फेकला जाऊ नये म्हणून त्यामुळे रात्री न झाडण्याची प्रथा निर्माण झाली. तसेच धार्मिक कारण हे आहे की प्रदोष काळात माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते आणि आपण त्यावेळेस झाले तर तिचा अपमान होईल आणि माता लक्ष्मी आपल्याला नाराज होईल, त्यामुळे रात्री घर झाडू नये असे म्हणतात. हे होते धार्मिक कारण. दोन, उंबरठ्यावर का बसू किंवा शिंकू नये? तर त्याचे धार्मिक कारण आहे. आपल्याला सगळ्याला माहीत आहे की उंबरा किंवा उंबरठा हे स्थान श्री नरसिंह भगवान यांचे आहेत असे आपल्याला माहीत आहे. कारण की नरसिंह भगवान हिरण्यकश्यपूला मारण्यासाठी उंबरठा हे स्थान निवडले होते, कारण की त्या राक्षसाला दुसरे कुठेच मारू शकत नव्हते असे त्याला वरदान होते. त्यामुळे नरसिंह भगवानांनी उंबरठा हे स्थान निवडले होते. आता पाहूया वैज्ञानिक कारण. उंबरा नावाप्रमाणे उंबर या झाडाच्या लाकडापासून बनविला जात असे. उंबरा दरवाजाच्या चौकटीचा भाग असतो. उंबरा नसेल तर चौकट पूर्ण होत नाही. पूर्वी घराच्या आतमधील भाग शेणाने सारवायचे आणि उंबरठ्याच्या बाहेर अंगणात शेणाचे पाणी शिंपडणे, सावरणे असे काम होत असे. यामुळे साप, कीटक आतमध्ये येण्यापासून परावर्तित होत असत. उंच उंबरठा या जीवांना घरात शिरण्यास अडवत असे. तसेच शिंकण्याने काय घडू शकते तर कोरोनाने आपल्या सगळ्यांना चांगले शिकवले आहे. त्यामुळे उंबऱ्यावर शिंकल्यास घराच्या प्रवेशद्वारापासून येणाऱ्या जाणाऱ्या व्यक्ती कसली ना कसली लागण होईल असा विचार असेल, त्यामुळे उंबरठ्यावर शिंकू नये. तसेच सायंकाळी उंबरठ्यावर बसणे म्हणजे दिवसभरातील येणाऱ्या जाणाऱ्या व्यक्तींनी वाढून ठेवलेले जीवाणू विषाणूचा संसर्ग होणे असा तर्क त्या काळी लावला असेल. तीन, रात्री नखे कापू नये. तर रात्री नखे का कापू नये असे प्रत्येकाने आपल्या आजी आजोबाकडून ऐकलेच असेल, पण यामागचे कारण तुम्हाला माहीत आहे का? तर त्यामागील असे कारण आहे की मागील काळामध्ये नखे कापण्यासाठी अवजाराचा वापर केला जात असे आणि पूर्वीच्या काळी लाईट नसल्यामुळे ते अवजार आपल्या हातावर येऊ नये, त्यामुळे तेव्हापासून रात्री नखे न कापण्याची प्रथा पडली. चार, बाळ झोपल्यावर बाळाची पप्पी का घेऊ नये? तर तर प्रत्येक बाळ झोपल्यानंतर बाळाची पप्पी घेऊ नये त्यामध्ये कारण आहे की बाळ झोपल्यानंतर एक गाढ झोपेमध्ये असते आणि अचानक आपण त्याची पप्पी घेतली तर ते घाबरून उठू शकते आणि मग त्याला परत झोपणे अवघड होते. जसे की अचानक झोप झोपेत कोणी आपल्याला स्पर्श केला तर आपण दचकतो. बाळाच्या बाबतीत असंच काही होऊ नये म्हणून बाळ झोपेत असताना त्याची पप्पी घेऊ नये असे कारण असू शकते. पाच, नदीमध्ये पैसे का टाकावे? तर प्रत्येकाने पाहिले असेल की नदी आली तर त्यामध्ये कोणी ना कोणी एक रुपयाची नाणी तर पाच रुपयाची नाणी नदीत टाकत असतो. पण ही प्रथा कशी पडली? तर मागील काळामध्ये तांब्याचे नाणे पैशाच्या स्वरूपात वापरले जात होते आणि तांबे हे पाणी स्वच्छ करते, त्यामुळे नदी स्वच्छ राहावी म्हणून पहिले काळी लोक तांब्याचे नाणे नदीमध्ये फेकत होते. तेव्हापासून ही प्रथा नदीमध्ये पैसे टाकण्याची पडली असावी.
सहा. हळदीच्या खाली कुंकू का लावतात? तर धार्मिक महत्त्व आहे की हळद हे शंकराचे प्रतीक आहे आणि कुंकू हे माता आदिशक्तीचे प्रतीक आहे. त्यामुळे हळद कुंकू सोबतच कपाळावर लावले जाते. त्यामुळे हळद लावल्यानंतर कुंकू लावतात. आणि वैज्ञानिक महत्त्व हे आहे, हळद हे आज्ञाचक्रावर लावल्यास चांगल्या आरोग्याची प्राप्ती होते. सात. पायामध्ये लग्नानंतर जोडवी का घातली जाते? तर धार्मिक मान्यता आहे की सासर आणि माहेर या दोन्ही कुटुंबाला जोडून ठेवणे आणि दोन्ही कुटुंब आपलेच आहे याची जाणीव करून देणे आहे. तर वैज्ञानिक कारण हे आहे की लग्नाचा दुसरा हेतू वंशवृद्धी आहे आणि पायाच्या अंगठ्याच्या बाजूचे बोट हे महिलाची प्रजनन क्षमता ही मजबूत राहावी याचे काम करते. पायात जोडवी घातल्याने महिलांमध्ये थायरॉइड संबंधित आजाराचा धोका कमी होतो. चांदीचा धातू थंड असल्याने तो धारण केल्याने शरीरातील उष्णता उच्च तापमानापासून आराम मिळतो. ते बोट महिलाच्या गर्भाशयाशी आणि हृदयाशी जोडलेले असतात. त्यामुळे बोटामध्ये जोडवी घातल्याने महिलाचे प्रजनन क्षमता वाढते आणि गर्भधारणेमध्ये कोणतीही अडचण येत नाही. जोडवी घातल्याने महिलांची हार्मोन्स प्रणाली निरोगी राहते, ज्यामुळे त्याचे आरोग्य चांगले राहते. जोडवी हे अक्युप्रेशर उपचाराचे काम करते आणि शरीराच्या खालच्या भागाचे आणि स्नायूचे संपूर्ण आरोग्य राखते. त्यामुळे पायामध्ये लग्नानंतर जोडवी घातली जाते. आठ. हातावर मीठ का देऊ नये? तर तुम्ही ऐकले असेल की हातावर मीठ देऊ नये असे म्हणतात. तर त्यामागचे कारण मीठ हे उघड्यावर ठेवताच हवेतील ओलाव्यामुळे पाणी सुटते, तसेच घातक जीवाणूचा मिठावर लगेच संपर्क येतो. आणि याचप्रमाणे जेव्हा एखादी व्यक्ती मीठ जेव्हा हातावर घेते तेव्हा हवेतील जीवाणूसोबत हातावरचेही किटाणूही मिठात प्रवेश करतात. मिठाचे पाणी होते आणि त्या पाण्यात बॅक्टेरिया सहज प्रवेश करतात आणि तेच जर आपण खाल्ले तर मनुष्य आजारी पडू शकतो. एखाद्या नकळत होत चाललेल्या आजाराने मनुष्याची चिडचिड होते आणि यातून वाद होतात आणि याच कारणामुळे घरातील मोठी माणसं मनात नुकसानाची भीती दाखवून मीठ हातावर घेऊ नये असे सांगत होते. त्यामुळे हातावर मीठ देऊ नये ही प्रथा पडली आहे. नऊ. मासिक पाळीमध्ये महिलांना का वेगळं बसवलं जाते? तर आजकाल परंपरा राहिलेली नाही आहे. पूर्वी काळी महिलांना भरपूर काम असायचे आणि त्यांना मासिक पाळीमध्ये आराम मिळत नव्हता. त्यामुळे पूर्वी महिलांना जोपर्यंत मासिक पाळी चालू आहे तोपर्यंत वेगळं बसवत होते. त्यामागचं हेच कारण असेल की महिलांना आराम मिळावा. दहा. रात्री मीठ कोणाला देऊ नये? तर अशी आपण अंधश्रद्धा ऐकलीच असेल, रात्री कोणालाही मीठ देऊ नये, कारण की मीठ हे समुद्रातून निघालेलं आहे आणि माता लक्ष्मी आणि मिठाचा संबंध येतो. त्यामुळे आपले पूर्वज असे विचार करत असेल की रात्री कोणाला पण मीठ दिले तर त्यासोबत माता लक्ष्मी आपल्या घरातून निघून जाईल. त्यामुळे रात्री कोणालाही मीठ देऊ नये अशी प्रथा पडली. अकरा. देवाला करंगळीच्या बाजूला असलेल्या अनामिका बोटानेच का गंध लावला जातो? हाताची बोटे त्या त्या तत्वाशी निगडीत आहे, जसे की अंगठा आत्मा, तर्जनी पितृ, मध्यम स्वतः, अनामिका देव, करंगळी ऋषी. म्हणून देवाला अनामिका या बोटाने गंध लावावे. तसे तुम्ही बघितले असेल की साखरपुड्याची अंगठी ही अनामिका बोटातच घातली जाते, कारण की त्या बोटाची नस हृदयापर्यंत जाते असे म्हटले जाते.
त्यामुळे देवाला पण याच अनामिका बोटाने गंध लावावे. बारा. आपली जपमाळ दुसऱ्याला देऊ नये असे का म्हणतात? कारण की आपण ज्या जपमाळेने जप करतो त्यात आपल्या सेवेच्या सात्विक लहरीचे बंधन झालेले असते आणि आपण ती जपमाळ दुसऱ्याला वापरण्यात दिली तर त्याला त्याचे फळ मिळते. त्यामुळे आपली जपमाळ कोणालाही वापरायला देऊ नये. तेरा. नारळ फोडायचं असल्यास महिलांनी का फोडू नये? पण असं का? यामागचं कारण तुम्हाला माहिती आहे का? आपल्याकडे महिला किंवा स्त्रिया नारळ फोडत नाहीत. का तर आपण नारळाला श्रीफळ म्हणतो, त्याला देवाचा दर्जा देतो. एवढंच काय तर पूजेसाठी देखील आपण त्याला महत्त्वाचं मानतो. देवाजवळचा नारळ आपण प्रसाद म्हणून खातो. मग अशा परिस्थितीत महिलांना ते फोडण्याची परवानगी हिंदू धर्मात का नाही? चला यामागचं कारण समजून घेऊया. याचा संबंध प्रजनन क्षमतेशी आहे. महिला नारळ फोडत नाहीत त्यामागील एक प्रमुख कारण म्हणजे नारळ हे बीजरूपी आहे. त्यामुळे महिलाच्या प्रजनन क्षमतेशी जोडलेला आहे अशी मान्यता आहे. महिला बीजरूपात बाळाला जन्म देतात. अगदी त्याचाच संबंध नारळाशी लावला गेला. म्हणूनच हिंदू धर्मशास्त्रानुसार स्त्रियांना नारळ फोडण्याचा अधिकार दिलेला नाही. असं म्हटलं जातं की जर एखाद्या महिलेने नारळ फोडला तर तिला गर्भधारणेत समस्या येतात. एकेकाळी विश्वामित्रांनी भगवान इंद्रावर कोपून वेगळा स्वर्ग निर्माण केला होता आणि त्यानंतरही महर्षीचे समाधान झाले नाही. तेव्हा त्यांनी वेगळी पृथ्वी निर्माण करण्याचा निर्णय घेतला आणि त्यांनी प्रथम मानवाच्या रूपात नारळ बनवला. या नारळाला मानवी रूप देखील मानले जाते. नारळाला तीन डोळे बनतात. या तीन डोळ्यांना त्रिनेत्राचे स्वरूप मानले जाते असे शास्त्रात मानले जाते. म्हणून त्याला स्त्रिया हात लावत नाही. यामागे आणखीन एक कारण यामागे अशी एक कहाणी देखील सांगितली जाते की भगवान विष्णू जेव्हा पृथ्वीवर अवतरले तेव्हा त्यांनी लक्ष्मी, नारळाचे झाड आणि कामधेनू या तीन वस्तू आणल्या. या तिन्ही गोष्टी माणसासाठी वरदान आहे. याच कारणामुळे नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष असेही म्हणतात. नारळात ब्रह्मा, विष्णू आणि महेश तिन्ही देवतांचे निवासस्थान मानले जाते. तीन देवतांच्या उपस्थितीमुळे नारळ महिलांपासून दूर ठेवला जात असेल अशी काही प्रथा पडली असेल. पण आजकाल महिला सुद्धा नारळ फोडत आहे आणि कोणत्या ग्रंथातही असे लिहिलेले नाही आहे की नारळ हे महिलांनी फोडू नये. याचे आणखी वैज्ञानिक कारण मिळाले नाही आहे. जर ही माहिती तुम्हाला आवडली तर चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या चॅनलवर येणारे असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. धन्यवाद.